अध्याय 156 शुक्ल तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाये. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय ऋषी सांगू लागले, राजा, त्रैलोक्यात तसेच या पृथ्वीवर असे कोणते तीर्थ नाही जे शुक्लतीर्थासारखी उपमा देऊन सांगितले जाते. हे श्रेष्ठ शुक्लतीर्थ मुनिसंघाने सेवित पूर्व उत्तर कोणातील ईशान्य दिशेत श्री नर्मदाच्या तटावर स्थित आहे. इथे वैशाख महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला पार्वतीसह भगवान शिवशंकर स्वतः कैलासाहून इथं येतात. या शुक्लतीर्थात ते श्री ब्रह्मा, विष्णू आणि इंद्रदेवासह मध्यान्ही शुक्लतीर्थात स्नान करून समाधिस्थ होऊन स्वस्वरूपाचा साक्षात्कार करतात. राजा, देवराज इंद्र देवतांसह कार्तिकी पौर्णिमेला आणि विशेष रूपात वैशाखी पौर्णिमेला तेथे स्नान करून श्री ब्रह्मा, विष्णू, महेश दर्शन करतात. या कार्तिकी तसेच वैशाख महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला स्नान करून देवराज इंद्र सर्व देवतांसहित वायुमार्गात स्थित होऊन भगवान श्रीशंकराचे दर्शन करतात. त्या दिवशी गंधर्व, अप्सरा, यक्ष, सिद्ध, विद्याधर व सर्प हे या शुक्लतीर्थावर स्नान करून श्री शंकराचे दर्शन घेऊन सर्व पापरहित होतात. हे शुक्लतीर्थ श्री नर्मदेत 2 कोस अंतरापर्यंत पसरलेले आहे. याचा अर्धा 1 कोस रुंद प्रदेश महापुण्यप्रद तसेच महापाप विनाशक आहे. येथील वृक्षाचे अग्रभागही जर दुरून एखाद्याने पाहिले तर तो त्याच्या पूर्वसंचित महापातकापासून मुक्त होतो. राजा, भ्रूणहत्या म्हणजे गर्भपात जी पिंड सोडण्यास महाकठीण, शिवाय अन्य पातक उपपातक त्या तीर्थात केवळ स्नान केल्यास नष्ट होते. विशेषतः वैशाख महिन्याच्या पौर्णिमेला कैलास पर्वताहून भगवान श्री शंकर इथे येऊन पार्वतीसह स्थित होतात. यावरून हे तीर्थ महापुण्यप्रद व सर्व पाप विनाशक आहे.
मैडम, लोन पास तो हो जाएगा ना?
राजा, श्री ब्रह्मदेवाने पूर्वी हे मला जसे कथन केले तसे मी तुम्हाला सांगतो. ज्याप्रमाणे धोब्याने धुतलेले वस्त्र निर्मळ होते, त्याचप्रमाणे या शुक्लतीर्थात स्नान केल्यावर शरीर शुद्ध पापरहित होते. पूर्व अवस्थेत तारुण्यात वगैरे महापाप करूनही शुक्लतीर्थात दिवस रात्र उपवास केल्यास ते नष्ट होते. महाराज, पौर्णिमेला निज पितृगुणांचे श्री नर्मदा जलाने अलंजली म्हणजे तर्पण केल्यास मनुष्य त्यांना करोड कल्पापर्यंत स्वर्गादी लोकात मार्गस्थ करतो. अर्थात पितृगणांना उत्तम गती मिळते. राजा, नरकात पडलेल्याचा मातापिताशिवाय बंधू तसा उद्धार करत नाही. जसा शुक्लतीर्थात केले गेलेले पुण्य उद्धार करते. मनुष्यास ब्रह्मचर्य व तपाने जी उत्तम गती प्राप्त होते, होत नाही ती शुक्लतीर्थात मरण पावलेल्या प्राण्यास प्राप्त होते. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला मनुष्य उपवास करून शास्त्रानियमानुसार भगवान श्री शंकराला धृत स्नान घालावे. प्रातःकाळी श्री नर्मदा स्नान करून भगवान श्री शंकराच्या प्रीती प्रसन्नतेसाठी यथाशक्ती सुवर्णासहित घृत व कांबळे दान करावे. देवताला घृत पूर्ण करून कांबळ्याने आच्छादून पुन्हा ते सत्पात्र ब्राह्मणाला दान करावे. असे करणारा मरणोत्तर महातेजस्वी होऊन शिवलोकात जातो. त्याच्या 21 पिढ्या तरतात. शुक्लतीर्थात स्नान करून श्री शंकर पार्वती देवीचे चंदन, पुष्पगंध आदीने पूजन केल्यास अश्वमेधाचे फल प्राप्त होते. त्या तीर्थात महिनाभर उपवास केल्यास 7 जन्माच्या संचित पापातून मुक्त मिळते. हे भरतवंशोत्पन्न राजा, उंटणीचे व मेंढीचे दूध सेवन करणारा पापी, नवश्राद्धात भोजन करणारा, अविवाहित स्त्रीशी समागम करणारा, अभक्ष्य पदार्थाचे सेवन करणारा, क्रय विक्रय पाप करणारा, असत्य बोलणारा, म्हशीचे दूध, शेण आदी ग्रहण करणारा, अयोग्य यज्ञ करणारा, खूप व्याज घेणारा, पंक्तीत विष खाऊ घालणारा, देवब्राह्मणांना दूषित करणारा यासारख्या अनेक पापींचे सर्व पाप व अन्याय चांद्रायण व्रताने निसंशय नष्ट होते. जो शुक्लतीर्थात स्नान करून देव ऋषी पितृतर्पण करतो त्यामुळे देव ऋषीगण व पितृगण 12 वर्ष तृप्त राहतात. पादत्रणे, छत्री, शय्यासन, सुवर्ण, धनधान्य, श्राद्धात बैल, जुंपलेला हल तसेच जलासहित अन्न आदी वस्तू सत्पात्रीला दान करणारा संतुष्ट होऊन सुखाने मृत्यू प्राप्त झाल्यावर शिवलोकात जातो. हे भरतवंशोत्पन्न राजा, या तीर्थात भगवान श्री शिवशंकरा प्रीत्यर्थ भिक्षेपुरते अन्न देणारा निश्चितच स्वर्गात जातो. यज्ञ करणाऱ्या व्रतधारीने तीर्थात निवास करणाऱ्या केशाच्या अग्रभागा इतकेच केलेले दान अक्षय होते. ज्याचे मन रागद्वेषरहित असते त्याच्या हृदयात भगवान विष्णूचे ध्यान असते. अशा मनुष्याने एकाग्र चित्तेने शुक्ला तीर्थात अग्निप्रवेश करून देहत्याग केल्यास तो सर्व इच्छापूर्ती होऊन वरुण लोकात जातो. तिथे रोग वार्धक्य नसते. हे युधिष्ठिर, या तीर्थात अनशन व्रत करणाऱ्यास निसंशय रुद्रलोकात निवृत्तीरहित गती प्राप्त होते. स्वइच्छेने या विवशतेने या क्षेत्री मरण पावणारा निश्चितच रुद्रदेवांचा अनुचर होतो. या तीर्थात स्वइच्छेने सालंकृत कन्यादान करणारा शिवलोकात जाऊन सुखी होतो. हे नृपश्रेष्ठ राजा, जो विधिपूर्वक बैल सोडतो त्याचे पुराणात श्रीशंकराच्या कथनानुसार जे फल सांगितले आहे ते मी तुला सांगतो. तुम्ही एकाग्र चित्तेने ऐका. त्या बैलांच्या सर्वांगावर जितके रोमछिद्र असतात तितके हजार वर्ष तो मनुष्य रुद्रलोकात पूजित होतो. इथे चंद्रग्रहणात व सूर्यग्रहणात जे दान दिले जाते ते दान 15 दिवस प्रतिदिन इतके पट वाढत जाते. सुचिरभूत होऊन या क्षेत्राची प्रदक्षिणा करणाऱ्यास पृथ्वी प्रदक्षिणेचे फल प्राप्त होते. श्रेष्ठ पती पत्नीच्या जोडीचे श्री शंकराच्या प्रसन्नतेकरता पूजन केल्यास 7 जन्मापर्यंत कथा त्याचा कधी वियोग होत नाही. राजा, हे महाफल संक्षिप्त रूपात सांगितले आहे. शुक्लतीर्थाचे पुण्य भगवान श्री शंकराच्या मुखाने मी जसे श्रवण केले तसे तुम्हाला सांगितले. हे आख्यान भक्तिपूर्वक श्रवण करणाऱ्यास पुराणातील शास्त्रसंमत फल निसंशय प्राप्त होते. हे वारंवार सत्य सत्यच आहे. पुत्रार्थीला पुत्र, धनार्थीला धन व मोक्षार्थीला मोक्ष प्राप्त होतो. या शुक्लतीर्थातील स्नानदानाचे महाफल आहे. या शुक्लतीर्थातील महिमा असा आहे. हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील शुक्लतीर्थ महात्म्य वर्णन नावाचा 156वा अध्याय पूर्ण झाला. ओम नमो नर्मदाये.